नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गोठ किंवा पायपिंग कशा पद्धतीनं घालायचं ते पाहणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीनं. प्रथमतः हा जो ब्लाऊज आहे तर मी ह्याचे दोन्हीही शोल्डर जोडून घेतलेले आहेत. कधी पण पायपिंग करताना किंवा गोठ देताना शोल्डर जोडून त्याला पायपिंग करायची, म्हणजे ते आपल्याला अगदी सोपी जाते. तर बघा, मी इथं चार पट्ट्या अशा तिरक्या पद्धतीनं, थोड्याशा तिरक्या अशा एक एक इंचाच्या मला इथे चार पट्ट्या लागणार आहेत. तर ह्या ज्या चार पट्ट्या आहेत त्या मी जोडून घेणार आहे चारीच्या चारी. त्याच्यानंतर काय करायचं, चार पट्ट्या ह्या जोडून झाल्यानंतर एका पट्टीला म्हणजे ही जी आपण गोठ घालणार आहे तर त्याच्या कडेने एक पाऊण इंचावर आतमध्ये फोल्ड करून कडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता काय करायचं बघा, आपण जो ब्लाऊज तयार झालेला होता तर त्याला आपण आता ही जी पूर्ण पट्टी तयार झालेली आहे तर आपण त्याला गोठ लावायला घेणार आहोत. आता काय करायचं, जी पुढची बाजू असते म्हणजे जिथं आपण हुक्स लावतो तिथून आपल्याला गोठ लावण्यासाठी स्टार्ट करायचं आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता आपल्याला ही पट्टी घ्यायची आहे आणि इथं अशा पद्धतीनं थोडंसं सुरुवातीला फोल्ड करून घ्यायचं आतनं आणि मग आपल्याला इथनं पाव इंचावरच आपल्याला तो गोठ आहे तो शिलाईवर असं मशीनवरती आपल्याला जोडून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडंसं आपल्याला पुढच्या बाजूनं फोल्ड करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे की त्या पद्धतीनं असं फोल्ड करून घ्यायचं आणि मी तो मार्क केला आहे तेवढ्या भागामध्ये आपल्याला शिलाई पूर्ण अखंड ब्लाऊजला आपल्याला ते पूर्ण गोट असा बसवून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपण शिलाई मारायला घेऊया. तर बघा, इथं गोटाची मी पूर्ण शिलाई मारून आता घेत आहे. कधी पण गोट तयार करताना दोन्ही बाजू जोडून घेऊन गोट मारायला घ्यावा, म्हणजे काय होतं की हा व्यवस्थितपणे एकसारखा गोट तयार होतो. आता झालं, आता आपण ही पट्टी जोडून घेऊया. आणि आता काय करायचं, आपण आतल्या बाजूला आता फोल्ड करणार आहोत, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीनं. आता आपण हे आतमध्ये फोल्ड करून घेऊयात आणि आता फोल्ड करून घेतल्यानंतर अगदी हातानं फोल्ड करून घ्या आणि जिथं आपण शिलाई मारली होती तर त्या शिलाईमध्येच आता ती शिलाई इथं गेली पाहिजे, तर तो गोट हा व्यवस्थित दिसतो. तर बघा, इथं आपण गोट मारून घेतलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. अगदी सोपा आणि अगदी कमी वेळेमध्ये होणार आहे. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडतील का, तर कमेंट ही नक्की करा. धन्यवाद.